जीवनावश्यक वस्तूंच्या किमती कमी आणि स्थिर ठेवण्याची रिपाईची मागणी सध्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये खाद्यतेलांच्या किमती वीस टक्के जादा दराने वाढलेली आहे वास्तविक पाहता सणासुदीचा विचार करता या किमती वाढवणं सर्वसामान्य जनतेला गोरगरीब जनतेला परवडणार नाही आता सध्या सुद्धा गेल्या वर्षभरापासून शेंगा असेल किंवा इतर वस्तू असतील त्याच्या किमती शंभर रुपयांच्या पुढे पल्ला गाठलेला आहे तर वार्षिक परिस्थिती असताना पुन्हा एकदा सरकारनं वीस टक्के जादा रकमेनं किमती वाढवल्या ही बाब निषेधार्थ आहे वास्तविक पाहता सध्याच्या काळामध्ये सरकारच्या वतीनं लाडक्या बहिणीचं कौतुक केलं जातं आहे हे खरोखर महाराष्ट्रातल्या जनतेची फसवणूक आहे एकीकडे एक लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये देण्याची घोषणा करायची तिच्याच भावाकडून त्यांच्याच घरातून अशा पद्धतीनं महागाई वाढवून किंमत जास्त आकारून पैसे लुटायचे म्हणजे हा शुद्ध फसवणुकीचा खेळ आहे सणासुदीच्या काळामध्ये रोज सकाळी उठल्यापासून संध्याकाळी आपल्या हाताच्या जोरावर पोटाची खळगी भरली जाणारे मजूर कष्टकरी जनता जेव्हा कमवावे हातामध्ये दाम मिळेल तेव्हा घराच्या पोटापाण्याचा प्रश्न मिटतो आणि अशा परिस्थितीमध्ये सण समोर येऊन जर या वस्तूंच्या किमती वाढवल्या असं होत असेल तर सर्वसामान्य जनतेनं व गोरगरिबांनी सण साजरा कसा करावा हा मोठा प्रश्न त्यांच्या समोर आहे सरकारनं ताबडतोब या हो किमती कमी करून त्या स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करावा अन्यथा या गरीब जनतेला जगणं अवघड अशी परिस्थिती निर्माण झाली आहे तेव्हा राज्य सरकारनं मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय रद्द करून तेलासह सर्व जीवनावश्यक वस्तूंच्या किमती कमी कराव्यात अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या व अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांना निवेदन देण्यात आलेलं आहे यावेळी प्रदेशाध्यक्ष सुबोधजी वाघमोडे मारुती सोनवणे मेजर साबे सलीम मुल्ला इब्राहिम शेख इम्रान शेख सिकंदर शेख इरफान कल्याणी आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते सध्या महाराष्ट्र सहित संपूर्ण देशभरामध्ये खाद्यतेलाच्या किमती जवळजवळ वीस टक्क्याने वाढवण्याचा निर्णय त्या शासनानं आणि केंद्र शासनाने घेतलेला आहे वास्तविक पाहता सध्याचे दिवस सणासुदीचे दिवस आहेत आणि जर या ठिकाणी अशा खाद्यतेला किमती म्हणा किंवा सर्वच किमतीच्या जर अत्यावश्यक असणार किमतीच्या किमतीच्या वस्तू वाढत असतील तर ते सर्वसामान्य लोकांना जनतेला आणि गरीब घरीब जनतेला या ठिकाणी न परवडणार आहे या ठिकाणचा रोजचा माणूस सकाळी का उठून काम करून आणणारा आणि नंतर आपल्या पोटाची खळगी भागून काम करत असताना सरस्वतीचं थोडं या ठिकाणी कुठेतरी गोडवा घेत असतो आणि गोडवा घेत असताना जर अशा पद्धतीने किमती जर वाढत असेल तर त्या साध्या माणसांना सर्वसामान्य माणसांनी या ठिकाणी सण साजरा करावा किंवा नाही अशी परिस्थिती या महाराष्ट्रातील जनतेने केलेली आहे आणि म्हणून मला म्हणायचं आहे की येणाऱ्या या सणासुदीच्या निमित्तानं तरी कमीत कमी या जीवनावश्यक वस्तूच्या किमती त्याच्या किमती कुठेतरी स्थिर ठेवाव्यात असं माझं सरकारला या ठिकाणी आव्हान आहे आता सध्या लाडक्या बहिणीच्या नावानं जे काय धंगाना चालू आहे लाडक्या बहिणीला पैसे दिले पैसे दिले परंतु ही दुसरीकडे त्या लाडक्या बहिणीला देऊन दुसरीकडून आमच्याच किशात नाही जनतेच्या किशात या ठिकाणी पैसे काढले जातात ही खूप मोठी शोकांतिका आहे आणि ही जी लाडकी बहिणी योजना आहे ही एकदम ती फसवी बहिणी फसवी योजना आहे कारण जर त्यांना जर वाटलं असतं महाराष्ट्रातल्या बहिणीचं जर त्यांना जर तरी सहानुभूती वाचली असती तर त्यांनी अशा पद्धतीने महागाईचा हात निर्णय घेतला नसला असं मला वाटतं कारण घरामध्ये स्वयंपाक लाडकी बहिणीच असती आणि त्या जर बहिणीला जर ह्या महागाईमुळे पुन्हा एकदा डोळ्यात असू येत असेल तर तुमच्या लाडक्या बहिणीचा काय फायदा असं या ठिकाणी मला वाटतं तेव्हा जनतेने याचा विचार करून लाडक्या बहिणीपेक्षा या ठिकाणी आपल्या समोर आलेलं जे ताट आहे त्या ताटामध्ये ता ता कसं या ठिकाणी चार काळ चांगले मिळतील इकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे आणि सरकारनं सुद्धा त्यांचा या ठिकाणी विचार करावा अशी विनंती आहे